अवघा आठ महिन्याचा मुलगा आहे हो, आयुष्य कसं काढायचं? एका स्त्रीनं पतीविना कसं आयुष्य काढायचं? तुमच्या महाराष्ट्रातले आमदार गुवाहाटीला पळून गेले, तुम्ही दाखवता, पण भारतीय जवान देशासाठी शहीद होतो. शहीद झाल्यानंतर त्या कुटुंबाची अवस्था काय असते? या देशाचा तिरंगा ह्या भारतीय जवानांच्या आईवडिलांच्या हस्ते फडकवायला पाहिजे. या देशाचा तिरंगा शहीद जवानांच्या पत्नी वीरमाता Rohini kakde यांच्या हस्ते फडकवला पाहिजे.
अचानक आम्हाला ती छत्तीसगडला कार्यरत होता, ड्युटीवर होता. अचानक फोन आला की तुमचा मुलगा देश सोडून गेला म्हणून. पुन्हा आम्हाला धक्का जीवाला बसला. आम्ही धरणी माता समान झालो. त्याच्या पत्नीचं तर वय चोवीस, मुलगा तीन महिन्याचा. आमची शोक, आमची शोक, आमचं दुःखावर तावर ना.
पण त्याच्यानंतर वर्षानुवर्ष या घराची आजची अवस्था काय आहे? म्हणजे जो भारतीय जवान देशासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावतो, जो भारतीय जवान स्वतःच्या नसातलं रक्त या मातीसाठी सांडतो. एकीकडे आम्ही पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करतोय, दुसरीकडे आज आम्ही भारतीय जवानांच्या घराघरात जाऊन जर पाहतोय तर इतकं दुःख आहे, इतक्या वेदना आहेत, मग आम्ही कसल्या प्रकारे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करतोय?
अगं आई, मरण कुठं चुकलं नसतं. देशासाठी मरणं हे जीवनाचं अर्थ आहे म्हणायचं. मरण काही तर जर ठेस लागून मेलं, मरण मरणच असतं. देशासाठी मेलं तर माझं जीवनाचं सोनं झालं. त्याने ही जिद्दच पूर्ण कडेला केली बघा.
अहो, डॉक्टराची, वकिलाची, इंजिनियरची बायको होणं सोपं आहे, शहीदांची पत्नी होणं सोपं नाही.
लाजारा ती पण बघितलं यांनी यांनी पण मला सांगितलं नाही. मी तिथपर्यंत गेला होतो तोळापर्यंत माझ्या.
तेवढंच बाळ तीस वर्षात तर आयुष्य संपविलं त्यानं.
हा जेव्हा तीन महिन्याचा होता तेव्हा रामेश्वर काकडे शहीद झाले होते. आज हा सात महिन्याचा आहे का? स्वतःचा पोरगा जरी शहीद झाला असला तरी या रुद्राक्षाला सुद्धा आम्ही भारतीय सीमेवरच पाठवणार. ही जिगार, ही जिगार फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या घरात, ही जिगार फक्त आणि फक्त काळ्या मातीत राबणाऱ्या माणसांच्या आईबापांच्या पोटीत, एसीच्या रूम मधल्या आणि फॅनच्या हवेखाली बसणाऱ्यांच्या लोकांच्या मनात आणि त्यांच्या पोरांच्या जी मनामध्ये अशी जिगर येऊ शकत नाही. त्यांच्या पत्नीचं आयुष्य बघा, सोपं नाही. आठ महिन्याच्या या मुलाला सोबत घेऊन आयुष्य काढायचं आहे. एखाद्याचा पती एक दिवस नसेल तर ती पत्नी जगू शकत नाही. खचून जाऊ नका, रुद्राक्षासाठी या चिमुकल्याकडे बघून तुम्ही उमेद जीवन ठेवा. तुम्ही शहीद रामेश्वर काकडे यांच्या घरातील कुटुंबाची परिस्थिती काय आहे संपूर्ण देशामध्ये आज आम्ही दाखवत आहोत, या व्यवस्थेला जागा करत आहोत. नमस्कार. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवानिमित्त आज मी बार्शी तालुक्यातील गोडगाव या ठिकाणी शहीद रामेश्वर काकडे यांच्या घरी आहे. सोबत त्यांच्या पत्नी आहेत वीर वीर पत्नी Rohini kakde, सोबत त्यांची आई आणि वडील आहेत. खरं तर भारतीय जवान ज्यावेळेस देशासाठी शहीद होतात त्यावेळेस एक दिवस पालकमंत्री येतात, आमदार येतात, खासदार येतात, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतात, निघून जातात. पण त्यानंतर त्या कुटुंबाची अवस्था काय असते, त्यानंतर त्या कुटुंबाचं जगणं काय असतं, त्यानंतर शहीद जवानांच्या पत्नीचं आयुष्य काय असतं, शहीद जवानांचं आईवडिलांचं आयुष्य काय असतं, या गोष्टी मात्र अंधारात असतात. खरं तर असं म्हणतात की एखाद्या डॉक्टरची पत्नी होणं सोपं आहे, एखाद्या शिक्षकाची पत्नी होणं सोपं आहे, एखाद्या वकिलाची पत्नी होणं सोपं आहे, पण शहीद भारतीय जवानाची पत्नी होणं सोपं नाही आणि शहीद भारतीय जवानाचं आईबाप होणं हे सुद्धा सोपं नाही. माझ्यासोबत आहेत शहीद रामेश्वर काकडे यांच्या पत्नी Rohini kakde. शहीद रामेश्वर काकडे यांची मातोश्री आहेत आणि त्यांचे वडील आहेत. काका, मला सांगा, रामेश्वर काकडे शहीद केव्हा झाले?
शहीद झाले ते सोळा मार्च दोन हा दोन हजार बावीसमध्ये झाले.
हां,
सोळा मार्च दोन तीन दोन हजार बावीसमध्ये शहीद शहीद झाले.
बावीसमध्ये.
अचानक आम्हाला ते छत्तीसगडला कार्यरत होता, ड्युटीवर होता. अचानक फोन आला की तुमचा मुलगा देश सोडून गेला म्हणून पुन्हा आम्हाला धक्का जीवाला बसला. आम्ही धरणी माता समान झाला एक. काय करावं आता ह्या आम्हाला तेवढाच मुलगा आमच्या आयुष्यात, त्याची वीर पत्नी, त्याच्या पत्नीचं तर वय चोवीस, मुलगा तीन महिन्याचा. आमची शोक आमची शोक आमचं दुःखावर तावर ना. त्याचं पण अंत्यविधी, त्याचा मृत म्हणजे त्याचा अंत्यविधी, त्याचं पार्थिव इथं गोडगावमध्ये आणलं तेव्हा त्याच्या त्या अंत्यविधीला काय खासदार, आमदार, पालकमंत्री, तहसीलदार, काय सगळे भोवतालची मंडळी काय असेल ग्रामीण भागातली आली, त्यांनी शोक व्यक्त केलं, दुःख व्यक्त केलं, पुन्हा निघून गेली. आणि आमची परिस्थिती आर्थिक बिकट कशी आहे याची दखल घ्यायला कोण राज्य शासन, कोण सरकारचं माणूस आमच्या दारापासून आलं नाही का. त्याच्या पत्नीचं कसं काय आहे काय विचारपूस करायला सुद्धा कोण दारापासून आलं नाही. आणि आम्हीही कसं आयुष्य जावं, ह्या तीन बाळाचं, आमच्या त्याच्या पत्नीचं आयुष्य कसं जावं, ही शासनानं त्याची दखल घ्यायची नसते का. माझा मुलगाच देशासाठी गेला हे अभिमान आहे, पण आता आमचं भविष्य कसं जायचं ह्याची तर शासनानं दखल घ्यावी लागेल की. आमचं आमची शरीर साध्य आम्ही करोनानं ग्रस्त झालेलं, आमचं काय शरीर कमकुवत हाडं झालेली आहे, ते आम्हाला काय काम करणं होतं, आमचं सगळं जीवन सुनावर डिपेंड आहे.
डिपेंड आहे.
हां, तरी आता ती शासनानं दखल घ्यावी लागते. माझी सून ही चोवीस वर्षाची आहे, बीकॉम झालेली आहे, त्याची सुद्धा सरकारची नोकरी ही राज्य शासनानं दखल घ्यावी लागते. गावातली काय असेल सरपंच, काय आमच्या गावची संस्था आहे, अध्यक्ष आहे, त्यांनी दखल घ्यावी लागते. पण त्याची त्याला त्याचं पाठबळ म्हणते ते आम्हाला राज्य शासनाचं असो, तर त्या राज्य शासनानं त्याची येऊन दखल घ्यावी ना आमची ही हाय ही आमची घडी नीटनेटकी बसवावी आम्हाला जीवन जगण्यासाठी.
शहीद रामेश्वर काकडे, काका रडू नका, शेवटी आपला पोरगा देशासाठी शहीद झालाय, त्यामुळे रामेश्वर काकडे यांचे वडील त्यांची आसुरणा ते रोखू शकत नाहीत.
त्याचं त्याचं स्वप्न होतं.
पण त्यांच्या मातोश्रींना सांगितलं आहे की ज्यावेळेस रामेश्वर काकडे शहीद झाले त्या एका दिवसामध्ये अनेक लोक आले, लोकांनी स्टेटस ठेवले, फेसबुकला पोस्ट केली, श्रद्धांजली वाहिली, आमदार आले, खासदार आले, पालकमंत्री आले. एका दिवसात दुःख विसरून गेले. पण त्याच्यानंतर वर्षानुवर्ष या घराची आजची अवस्था काय आहे? त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारची राज्य सरकारची मदत भेटली नाही. म्हणजे जो भारतीय जवान देशासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावतो, जो भारतीय जवान स्वतःच्या नसातलं रक्त या मातीसाठी सांडतो, त्या भारतीय जवानाला आज शहीद होऊन आठ महिने झाले. त्यांचा चिमुकला आज आठ महिन्याचा आहे, त्यांचा चिमुकला आज आठ महिन्याचा आहे. अशा भारतीय जवानाच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक मानसिक रक्कम दिली जात नाही, हे वास्तव आहे आणि वास्तव हे विस्तवासारखं असतं. आता मातोश्रीने सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारची राज्य शासनाची मदत भेटलेली नाही. हे किती दुर्दैव आहे. एकीकडे आम्ही पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करतोय, दुसरीकडे आज आम्ही भारतीय जवानांच्या घराघरात जाऊन जर पाहतोय तर इतकं दुःख आहे, इतक्या वेदना आहेत. मग आम्ही कसल्या प्रकारे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करतोय? माझ्यासोबत Rohini kakde आहेत. रोहिणीताई, ज्यावेळेस रामेश्वर काकडे शहीद झालते त्यांच्या अगोदर तुम्हाला त्यांचा फोन वगैरे काय आला होता का?
हो, आला होता. व्हिडिओ कॉल झाला होता. आद आदल्या दिवशी, आदल्या रात्री व्हिडिओ कॉल झाला होता.
हां.
बाळाला बोलले, मला बोलले. म्हटले मी नीट होऊन येतो.
पण
काय झालं काय आम्हाला, आम्ही खूप घाबरतो, टेन्शन घेतो, म्हणून आम्हाला त्यांनी काहीच सांगितलं नाही.
काय नाही, ह्याची दखलच दिली नाही त्यांनी. काय झालं हे काय सांगितलं.
फक्त नीट होऊन मी सुट्टीला येतो, तुम मी माझ्या माहेरी होते, तुला आणि बाळाला घेऊन बोडगावला येतो असं म्हटले.
हम्म.
पण अचानक कसा फोन आला याच्यावर विश्वास पण बसत नव्हता.
काका, ज्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा समजलं की पोरगा देशासाठी शहीद झालाय त्यावेळेस साहजिकच एक बाप म्हणून तुम्ही तुमच्या अश्रूंना आजही रोखू शकत नाहीत. पण दुसरीकडे आपला पोरगा या मातीसाठी शहीद झाला ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे.
त्यांना जीवनाचं सोनं करून घेतलं, सोनं करून घेतलं.
जीवनाचं स- त्यांनी अगोदर कॉलेज जीवनामध्ये त्यांना काय वाटत होतं नेमकं? देशाची सेवा करण्यासाठी ते जिद्दी होते का?
काही पण मी केलं तर मला फक्त देशाची सेवा करण्यासाठी जाणार. मी कुठं कंपनीत जाणार नाही, मी कुठल्याही व्यवस्थेत कुठलं काम करणार नाही.
त्याला परिस्थिती घरची साथ नव्हती. ती म्हणायचा मी
माझी परिस्थिती घरची बिकट होती पहिल्यापासून.
हा
ते ते त्यांना सगळं जाणून घेऊन नुसत्या बार्शीला चालत आयडियावर जाताना त्यानं तीन तीन किलोमीटर चालत गेला, पण कधी रुपया रिक्षाला मागितला नाही.
हा मागितला नाही.
सायकलीवर सुद्धा गेला नाही, चालत गेला बार्शी आयटीआर तिथल्या चालत बसणं.
मी म्हणलं आहे ना, म्हणलं देश असलं पाऊल का उचललं रे मुला?
हा हा
अगं आई, मरण कुठं चुकलं नसतं, देशासाठी मरणं हे जीवनाचं सार्थ आहे म्हणायचं. मरण काही तर जर ठेस लागून मेलं, मरण मरणच असतं. देशासाठी मेलं तर माझं जीवनाचं सोनं झालं. त्याने ही जिद्दच पूर्ण कडेला केली बघा त्याने.
म्हणजे हम्म, हम्म, सांगा काय म्हणत होते?
त्याला त्याला क्लास वन अधिकारी व्हायचा होता, पण प परिस्थिती नव्हती म्हणून त्यानं हा मार्ग स्वीकारला. कारण कारण गरिबाची लेकरं ह्यात भरती होऊ शकतात म्हणून त्याने हे पाऊल उचललं टोकाचं.
स्वीकारला. हो हो हो. मातोश्री म्हणतात गरिबाची लेकरं भारतीय सेवेसाठी भरती होतात.
होतात
म्हणजे एसीच्या रूममधली आणि फॅनच्या हवेखालची लोक कधीच सीमेवर जात नाहीत.
बस नाहीत.
सीमेवर जातात आमची शेतकऱ्यांची लेकरं, सीमेवर जातात आमची काळ्या मातीत काम करणारी लेकरं. पण ही लेकरं ज्यावेळेस देशासाठी शहीद होतात त्यावेळेस त्या लेकरांचं अश्रू पुसायला फक्त एक दिवस आमची शासन व्यवस्था येते. बाकीचं वर्षभर दहा दहा वर्ष त्यांच्या मातोश्रींकडे, त्यांच्या पत्नीकडे कुठलाही शासन व्यवस्थेचा घटक जात नाही. हे वास्तव आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की वास्तव हे विस्तवासारखं असतं. Rohini kakde आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. अवघा आठ महिन्याचा मुलगा आहे हो. आयुष्य कसं काढायचं? एका स्त्रीनं पतीविना कसं आयुष्य काढायचं? समाज कुठल्या नजरेमध्ये आज त्यांना पाहत असतो. समाजाच्या वे-, नजरा वेगळ्या असतात. रोहिणीताई, ज्यावेळेस तुमच्या पतींचा रामेश्वर काकडेंचा तुम्हाला फोन यायचा त्यावेळेस ते फोनवरती काय म्हणायचे नेमकं? अ, तुमचं एखादं लहानसं चिमुकलं बाळ त्यावेळेस चार महिन्याचं होतं शहीद ज्यावेळेस झा-, होण्याच्या पूर्वी, त्यावेळेस ते मी असं वाचलं होतं की ते असंही म्हणायचे की माझ्या मुलाला देशासाठी भरती करेल.
हां.
तर तुमचं काय बोलणं झालं त्यांच्यासोबत?
हो, झालं ना, फोनवर बोलायचे, म्हणायचे "म, मी क्लास मी क्लास वन अधिकारी होणार होतो, पण माझ्या परिस्थितीमुळं मी झालो नाही. आर्मीमध्येच छोटी पोस्ट होती त्यांची, त्याच्यात ते भरती झाले.
हम्म.
त्यात खूप हार्ड वर्किंग असतं, ड्युटी बाहेर असते.
हम्म.
त्याच्यामुळे ते म्हणायचे आर्मीमध्येच जॉईन व्हायचं, पण मोठ्या पोस्टवर जॉईन व्हायचं, देशासाठीच अ, त्याला पण भरती करायचं, देशासाठी त्याचं आयुष्य खर्च करायचं, असं ते बोलायचे.
आज तुम्हाला, आज तुम्हाला काय वाटते नेमकं? तुमचे पती देशासाठी शहीद झालेत, पण तुमचा चिमुकला आज आठ महिन्याचा आहे. हा चिमुकला ज्यावेळेस अठरा वर्षाचा होईल त्यावेळेस तुम्ही त्याला देशसेवेसाठी पाठवणार?
हो, पाठवणार त्याच्या.
त्याच्या मनातून भावना व्यक्त झाली तर लावू की आम्ही देशासाठी ते.
बर बर हां, काय म्हणता ताई?
हा हा
हो, पाठवणार ना त्याच्या वडिलांच्या
हा मनातनं भावना आली
हां,
ह्याच्यात.
तर त्याच्या देशासाठी चालू.
किती वास्तव आहे बघा. आपला मुलगा, एकुलता एक मुलगा Shahid Rameshwar Kakde देशासाठी शहीद झाले. चिमुकला आठ महिन्याचा आहे. त्यांचे आई वडील, त्यांच्या पत्नी आज अभिमानाने सांगतात की आमच्या मुलाचा आम्हाला अभिमान आहे, आमची कूस थोर झाली, आमची कूस भाग्य झाली. पण आज आमच्या मुलाचा मुलगा जो आमचा नातू आहे त्या नातवाला सुद्धा आम्ही देशाची सेवा करण्यासाठी पाठवणारच. हे व्यवस्थेने कुठेतरी घेण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. पण व्यवस्थेने दुसरीकडे हेही बाजू लक्षात घेतली पाहिजे की आज शहीदांच्या कुटुंबाची अवस्था काय आहे. पंधरा ऑगस्ट आम्ही साजरा करतोय, पण त्यांच्या घरातलं वास्तव नेमकं काय आहे हे या व्यवस्थेने एकदा पाहिलं पाहिजे. कारण की मी नेहमी सांगतो, सलमान खानला साप चावल्याची बातमी तुम्ही सातत्याने न्यूजला दाखवता, करीना कपूरच्या घरात काय चालू आहे तुम्ही सातत्याने दाखवता. तुमच्या महाराष्ट्रातले आमदार गुवाहाटीला पळून गेले तुम्ही दाखवता, पण भारतीय जवान देशासाठी शहीद होतो. शहीद झाल्यानंतर त्या कुटुंबाची अवस्था काय असते, या त्यांच्या वडिलांच्या डोळ्यातून अश्रू येतात. या त्यांच्या मातोश्री आहेत, रामेश्वर काकडेंच्या पत्नी आहेत रोहिणी काकडे. आज त्यांचं वास्तव जीवन काय आहे हे मात्र कुठलीही व्यवस्था, कुठलीही मीडिया दाखवत नाही. ही सगळ्यात मोठी या महाराष्ट्राची, या देशाची खंत आहे. पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं सांगावंसं वाटतं की या देशाचा तिरंगा फडकावताना एक लक्षात घ्या, या देशाचा तिरंगा ह्या भारतीय जवानांच्या आईवडिलांच्या हस्ते फडकवायला पाहिजे. या देशाचा तिरंगा शहीद जवानांच्या पत्नी वीरमाता रोहिणी काकडे यांच्या हस्ते फडकवला पाहिजे, तरच या देशाचं भाग्य आमच्या पदरात पडेल, तरच कुठेतरी आम्हाला अभिमान वाटेल. काका, तुमचं अगोदर काय बोलणं व्हायचं नेमकं? भरती व्हायच्या अगोदर त्यांच्या मनामध्ये जिद्द होती, भरती तर झाले, भरती झाल्यानंतर देशसेवा करत असतानाच आयुष्य सगळं सुरळीत होतं.
त्याला सरकारी अकॅडमी नाही काय नाही, ते स्वतःनं पाठबळ स्वतःच्या बळानं अकॅडमी केली, स्वतःच्या बळानं भरती झालं. पहिल्याच परीक्षेत ते भरती झालं, परीक्षेत भरती झालं.
पहिल्याच परीक्षेमध्ये भरती झाले होते.
त्याला काय नाही वयाच्या ते एकविसाव्या वर्षी तर भरती झालं, ते वर्षी भरती झालं.
हा, वयाच्या एकविसाव्या वर्षी भरती झाले.
वा, त्यांना टोकाचं पाऊल उचललं, मी देशासाठीच जाणार आहे, आपली आर्थिक परिस्थिती अशी आहे, मी ते देशासाठीच जाणार आहे म्हणून त्यांना ती गेला.
बर बर. हा. हम्म हम्म
जम्मू काश्मीरवरची तर ड्युटी किती कडक होती, तसली लेकरानं माझ्या सोसली आणि ती चार सहा वर्ष तिथं काढलं.
हम्म हम्म.
आणि छत्तीसगडला सुद्धा पुन्हा खा खारडच ड्युटी होती, तर ते सुद्धा त्या नक्षलवादी भागात काढून त्याचं आयुष्य संपून गेलं.
काय
तरी ह्या राज्य शासन त्याची दखल घेईना, त्याची दखल घेईना.
राज्य शासन दखल घेत नाहीये.
ह्या
तुमचं काका कधी बोलणं व्हायचं का छत्तीसगडला असताना?
रोज
हा, काय म्हणायची फोनवरती?
व्यवस्थित हो का तुम्ही, चहा पाणी करा, शांत राहा, आता काय करू नका, कामाला हे जाऊ नका,
रवा ड्युटीचं बळ
हम्म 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 हम्म.
माझ मी इकडून सगळं भागवितो, तुम्ही काय टेन्शन घेत जाऊ नका. आम्हाला दोघाला पण करोना झाला होता.
बर. हम्म हम्म
आमचे शरीर साथ देत नाही.
आमचं दोन दोन अडीच लाख रुपये दवाखान्याला गेले, ते सुद्धा आम्हाला अजून मिळालेलं नाही.
हम्म.
तर
नाही तर
आजची अवस्था काय नेमका? आज आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होतोय आज?
काय करायचं, दुसरा मार्गच नाही का दुसरा करू, कारण कुठं आला कुठं तर करता नाही, बसून घरी आपलं खाता, काय करायचं, काय करताच येत नाही ना आम्हाला, काय साधनच नाही कुठलं.
हम्म
दीड एकर जमीन आहे फक्त आम्हाला,
माझ्या सुनाचं बीकॉम झालेले आहे, त्याला राज्य शासनानं नोकरी लावायला लागल.
हम्म
गावातली आहे तर म्हणते ती तुम्ही शासनाचं मग आणा, काय लिहून आणा शासनात, तशी त्यांनी दखल घेतली पाहिजे, लिहून त्यांनी इथं काय तर त्याची कागदपत्रिका तजवीज केली पाहिजे, सह्या दिल्या पाहिजे.
हम्म. रोहिणी ताई, तुमचं शिक्षण काय आहे?
बीकॉम झालेला.
बी कॉम झालं आहे. शहीद रामेश्वर काकडे यांच्या पत्नी आहेत रोहिणी काकडे, यांचं बी कॉम शिक्षण झालेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पती देशासाठी शहीद झालेत तर आम्हालाही सेवा करण्याची या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असेल किंवा जिल्हा परिषदमध्ये असेल एखादी नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी अशी ठिकाणी या ठिकाणी त्यांची मागणी आहे. तसेच त्यांच्या मातोश्रींनी हेही सांगितलं आहे की शासन स्तरावरची, राज्य शासन स्तरावरची कुठलीही मदत त्यांना भेटली नाही आतापर्यंत. तशी कुठलीही मदत भेटली आहे का?
नाही नाही नाही
नाही आहे. आणि त्याच्यानंतर कोणी तर आलं का हो? एक दिवस आले, पालकमंत्री आले, आमदार आले, खासदार आले,
नाही नाही त्याच्यानंतर कोण सुद्धा नाही,
साधा ग्रामसेवक नाही आतापर्यंत
त्याच्या साधा
झालं सेवक
घरापर्यंत
ग्रामसेवक सुद्धा इथं आलेला
सुद्धा नाही,
सुद्धा घरापर्यंत नाही,
नाहीये. बघा, आठ महिने झाले रामेश्वर काकडे शहीद होऊन,
सरपंच नाही, ग्रामसेवक सुद्धा नाही.
सरपंच कोण पण नाही आतापर्यंत घरापर्यंत.
कोणीच नाही. दोन महिने हा
नागपूरला काढलं, दोन वर्ष बेंगलोरला काढलं ट्रेनिंग.
त्याच्या आधी एकच जिद्द होती, I T I शिकून घरी येऊन थांबला.
बेंगलोर हा
अरे मला सगळी पोरं कंपनी झाली, जा कुठं तरी, आता मी तरी मजुरी करतोय, तू बी मजुरी कशाला करतो?
बर बर.
हो म्हणला मी करेन तर एकच राज्यसेवेची नोकरी करेन, ती बी भरती होणार, कुठं दुसरीकडे कुठं जाणार नाही.
सरकार सरकारी सरकारी नोकरी राज्यसेवा नाही, म्हणजे केंद्राच्या असो
हम्म. केंद्राची.
केंद्राची नोकरी करायची, दुसरी
राज्याच्या असो सरकारीच
हां.
नोकरी करायची नाही मला बा.
नोकरी जिद्दच धाडसच होतं त्यांना आणि ती ती पाऊलच उचललं त्यानं.
जिद्दच होती.
आणि ते आम्ही
पाच किलोमीटर पंचवीस मिनिटात पळून येत होता. मी त्याच्या मागं सायकलीवर जाऊन बघितलं,
अकॅडमी लावाय सुद्धा आम्ही कुठं लावलं नाही, त्यानं स्वतः घरी केली.
हां.
इतकं त्यानं कष्ट घेतलं आणि घरी आला तरी चटणीवर भाकर राहिलं होती, त्याला दूध पण नव्हतं, चटणीवर भाकर खात होता घरी आल्यावर.
हम्म, हम्म.
अशा अवस्थेमध्ये त्याला बाळाला माझ्या सगळं
आणि पहिल्याच परीक्षेला स्टेपला पास झालं.
पहिल्याच परीक्षेमध्ये यश मिळवलं होतं.
झालं त्याला एक दोन पण हा एक दोन असते तर सुद्धा म्हणलं असतं, पण ती पहिल्याच परीक्षेत सक्सेस झालं दोन तिन्ही परीक्षेत.
हां हां.
पहिली लिखी मुंबईला झाली, फिजिकल चाक
पहिली त्यांची भरती म्हणजे ज्यावेळेस भरती झाले पहिली पोस्टिंग कुठं होती त्यांची?
चाकूरला, ह्याला बेंगलोरला.
हे नाही नागपूरला दोन महिने होता,
बेंगलोरला.
हो
दोन महिने होता, पुन्हा बेंगलोरला दोन वर्ष, सहा वर्ष,
नागपूरला दोन महिने होते नंतर. आणि काश्मीरला किती वर्ष काढले? सहा वर्ष काश्मीरला काढले बाउंड्रीवर.
सहा वर्ष काढलं, तीन चार वर्ष, तीन साडेतीन वर्ष तिथं काढलं छत्तीसगडला.
बर. छत्तीसगडला. आणि छत्तीसगडला ज्यावेळेस शहीद झाले त्यावेळेस ती बातमी निधनाची सर्वप्रथम त्यांनी सांगताना काही गोष्टी गुप्त ठेवल्या का, जे काही सांगितलं?
सगळ्या गुप्तच गोष्टी होत्या, आम्हाला काहीच कळू दिलेलं नव्हतं.
ठेवला मग काहीच कळू दिलं नाही.
काहीच कळू दिलेलं नाही.
त्यानं पण सांगितलं नाही, ह्यांनी फक्त त्यांना सांगितलं मी आजारी आहे, दवाखान्यात जा म्हणून.
हां
ह्यांना फक्त शेवटचा कॉल आला संध्याकाळी, मला बारा वाजून बावीस मिनिटांनी कॉल आला दुपारी.
हां
मी या बाळाला घेऊन पवायला गेलो होतो, तर त्याला मला तिथं कॉल आला की भाऊ मी आता इथल्या दवाखान्यात दुसऱ्या दवाखान्यात चाललो आहे, मला इथं जरी उपचार होईना गेला, कुठल्या दवाखान्यात चाललो आहे, जरी येत नाही, नंतर मी तुम्हाला संध्याकाळी फोन करतो.
हां. बर. हम्म. हम्म, हम्म.
आणि ठेवला फोन त्यानं. आणि चार वाजता पहिल्यांदा तीच फोन त्याच्या मित्रानं माझ्या फोनवर केला, हे रामेश्वर अभिषेक मी नाही बोले.
ताई, तुम्हाला तुमच्याशी बोलणं झालं होतं का?
हा झालं ना, त्या दिवशी सकाळी नऊ वाजता झालतं.
हम्म.
मला म्हटले परत करतो फोन, पण परत काय फोनच आला नाही मला.
हां. नाही अम, काका, तुम्हाला ज्यावेळेस त्यांचा फोन आला की पण त्यांनी सांगितलं होतं का की नेमकं काय फोनवरती बोलणं काय झालं होतं का? फक्त उपचार होईना गेले म्हणले.
बाकीचं काय बोलणार, फक्त इथं उपचार होईना गेला म्हणलं मला, आम्ही पुढल्या दवाखान्यात चाललो आहे.
हां.
मी म्हणलं काय झालं सांग, तर त्यानं फोन ठेवला. चार वाजता मला डायरेक्ट त्याचा त्या मित्राचा फोन आला, म्हणजे ही जी कॉल पडला त्यानं ती कॉल बघितला आणि त्या कॉलवर मला फोन केला त्यानं.
बर. बघितला. हम्म, हम्म, हम्म.
तुझं काहीच मला त्यांनी आधी काय कळू दिलं ना झाला ती पण कळू दिलं नाही यांनी यांनी पण मला सांगितलं नाही.
हम्म.
मी तिथपर्यंत गेला असतो बाळापर्यंत माझ्या.
तेवढंच बाळ तीस वर्षात तर आयुष्य संपविलं त्यानं. तीसच वर्ष वय, एकवीस आहे,
तीस वर्षाचे. कितव्या वर्षी भरती झाले होते? एकवीसव्या वर्षी भरती झाले होते.
तीस वर्षी तर आयुष्य संपले. दहा वर्ष ड्युटी केली.
दहा वर्ष ड्युटी केली. मग आपण पाहता मित्रांनो की खरंच वास्तव किती बिकट आहे बघा.
गरिबाची दखलच घेत नाही वय, सोलापूर जिल्हा तर घेतच नाही दखल.
गरिबाची जे हा शहीद रामेश्वर काकडे यांचा छोटा चिमुकला आहे आठ महिन्याचा. आणि घ्या मग घ्या तुम्ही घ्या ताई.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ बाळा.
ओके ओके, इथं कोण आहे?
हा रुद्राक्ष आहे. हा जेव्हा चार महिन्याचा होता,
तीन महिन्याचा.
तीन महिने.
तीन महिन्याचा, हा जेव्हा तीन महिन्याचा होता तेव्हा रामेश्वर काकडे शहीद झाले होते. आज हा सात महिन्याचा आहे का?
हां
हा, आठ महिन्याचा.
सात आठ महिन्याचा आहे.
हां.
आज हा सात ते आठ महिन्याचा आहे.
ओके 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 ओके.
आणि काका, या रुद्राक्षाला तुम्हाला भारतीय सीमेवरच पाठवायचं आहे का?
त्याची जिद्दच पुरी करणार मी त्याची.
जिद्दी बघा, एक पिता, रामेश्वर काकडेंचे पिता काय म्हणतात की आठ महिन्याचा मुलगा ज्यावेळेस आमचा अठरा वर्षाचा होईल, स्वतःचा पोरगा जरी शहीद झाला असला तरी या रुद्राक्षाला सुद्धा आम्ही भारतीय सीमेवरच पाठवणार.
जे
ही जिगार, ही जिगार फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या घरात, ही जिगार फक्त आणि फक्त काळ्या मातीत राबणाऱ्या माणसांच्या आईबापांच्या पोटीत, एसीच्या रूममधल्या आणि फॅनच्या हवेखाली बसणाऱ्यांच्या लोकांच्या मनात आणि त्यांच्या पोरांच्या जी मनामध्ये अशी जिगर येऊ शकत नाही. पुनश्च एकदा व्यवस्थेला सांगतो, जागे व्हा. तुम्ही शहीदांच्या घरचं वास्तव जगणं बघा, त्यांच्या आईबापांचा हाल बघा, त्यांच्या पत्नीचं आयुष्य बघा. सोपं नाही आठ महिन्याच्या या मुलाला सोबत घेऊन आयुष्य काढायचं आहे. एखाद्याचा पती एक दिवस नसेल तर ती पत्नी जगू शकत नाही, पण अख्खं आयुष्य यांना काढायचं आहे. ही व्यवस्थेनं जागं झालं पाहिजे. आणि या व्यवस्थेनं माझी विनंती आहे व्यवस्थेला या की तुम्ही भारतीय जवानांसाठी जितकं काही करता येईल तेवढं करा. रामेश्वर काकडेंच्या मातोश्री स्पष्ट म्हणतात की राज्य शासनाची एक कवडीची सुद्धा आम्हाला रक्कम भेटलेली नाही. एक कवडीची, आठ महिने झाले रामेश्वर काकडे शहीद झाले, एक कवडीची रक्कम भेटली नाही. मग आम्ही कसला पंच्याहत्तर अमृत महोत्सव साजरा करतोय? डोळे अश्रू पुसा.
आणि दुसरा बी मुलगा असता तर आम्हाला काय नाही हो, तेवढाच मुलगा आमचा आयुष्यातला, तेवढाच मुलगा आमचा स्व- स्वप्न आमचं हरवून गेला, तो हरपून गेला.
हा,
आम्ही कसं जीवन जगायचं, आम्ही कसं आयुष्य घालवायचं आता? दुसऱ्या मुलगा असता तर आम्ही दखल बी घेतली नसतो, राज्य शासनापासून आमची तक्रार मांडली सुद्धा नसती आम्ही. तेवढाच मुलगा आम्हाला होता, तेवढाच मुलगा आमचा देशाचा.
तुमचे काय मागणी आहेत काका? आज ह्या लोकांना शासनाची लोक आहेत, ती कोण पालकमंत्री असू द्या, पालकमंत्री भरणे ते आले होते, आश्वासन देऊन होते का ते?
नुसतं येऊन गेले ते आश्वासन देऊन गेले फक्त,
आश्वासन देऊन गेले. ज्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे दत्तात्रय भरणे आले होते, आश्वासन देऊन गेले, पण शासनाची रक्कम भेटले का?
नाही.
एक रुपया नाही.
एक रुपया रक्कम भेटली नाही. हे वास्तव आहे आणि हे वास्तव आज मीडिया समोर घेऊन येत नाही. सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मला अभिमान वाटतो आमचे सकाळचे शांतीलाल काशीद आहेत, सातत्याने अशा प्रश्नावर काम करतात, त्यांच्यापर्यंत ही बातमी नक्की पोहोचेल आणि त्या सकाळच्या माध्यमातून या प्रश्नाला नक्की वाव भेटेल ही मी अपेक्षा करतो. आज Grow motion या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शहीद रामेश्वर काकडे, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील गोडगाव या गावातील शहीद रामेश्वर काकडे यांच्या घरातील कुटुंबाची परिस्थिती काय आहे हे Grow motion चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये आज आम्ही दाखवत आहोत, या व्यवस्थेला जागा करत आहोत.
राज्य शासनाने ह्याची दखलच घेतली पाहिजे. माझ्या सुनाला बीकॉम झालेल्या राज्य शासनाच्या सरकारीत नोकरी मिळालीच पाहिजे. माझ्या सुनाला त्यांनी दखल घेतली पाहिजे. त्याच्या खाली काय आहे ती म्हणते ती जावा तुम्ही सरकारकडे म्हणते ती, आम्हाला मोती सरकारनंच मदत असते.
असं कोण म्हणतं तुम्हाला?
ती गावातली संस्थेत,
इथल्या गावातलं मेन पुढारी गावातली सगळी
हा हा
आमच्या गावची संस्था आहे, त्या संस्थेचा अध्यक्ष म्हणतात तुम्ही वरनं जाऊन काय आणा, हां, मग त्यांनी येऊन आम्हाला इथं त्याची दखल घेतली.
बर.
आम्ही अडाणी असता कुठं जायचं आम्ही एवढं हुडकत तुम्हाला? त्यांनी आम्हाला आमची दखल घेतली पाहिजे ना.
सारं शेतातलं बी नाव जगण्यासारखं दीड एकर जमीन आहे फक्त, कसं जगायचं?
बघ
दीड दीड एकर जमीन आहे.
दीड एकर जमीन आहे फक्त,
ती जिरायत आहे.
हां.
ती पण नावावर नाही, जिरायत आहे ती सुद्धा नावावर नाही.
हां हां हां.
जगायचं कसं? हे राहतं घर लोकांच्या नावावर आहे. ह्याच्या सगळ्या मार्गातून पोरं कसं तरी इथं घर बांधलं होतं नावावर करून देतो म्हणलं बाबा, मग त्याने पण ती नावावर करायचं राहिलं, अजून अर्ध स्वप्न राहिलं लेकराचं माझ्या.
राईट. तुम्हाला असं वाटतं की रोहिणी काकडेंचं शिक्षण चांगलं झालंय, त्यांना कुठेतरी स्थानिक नोकरी भेटली पाहिजे, नोकरी, हां, शहीदांच्या पत्नींना नोकरी भेटली पाहिजे, हेही त्यांचं म्हणणं आहे.
चांगलं चांगलं कुठेतरी नोकरी, ठराविक नोकरी कुठेतरी द्यावी त्यांनी. हो,
त्यानंतर त्यांचं असंही म्हणणं आहे की राज्य शासनाची कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत त्यांना भेटलेली नाही. आर्थिक सोडा, राज्य शासनाची मानसिक मदतसुद्धा भेटणं गरजेचं आहे. राज्य शासनानं इथं येऊन शहीदांच्या आईवडिलांचं, पत्नीचं मानसिक समाधान केलं पाहिजे, मानसिक त्यांना धीर दिला पाहिजे, तो सुद्धा कुठल्याही प्रकारचा दिला जात नाही. म्हणजे एकीकडे पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा करताना दुसरीकडे भारतीय जवानांच्या घरची अवस्था काय आहे हे आज आपण या Grow motion यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. आज जवान हर घडीला शहीद होतोय, तासाला भारतात जवान शहीद होतोय. मग जे जवान शहीद होतात, ऐन तारुण्यातली पोरं शहीद होतात, एक एक वर्षाचं लग्न झालं पोरगं देशात शहीद होते, पण अशा आईबापावर सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळतोय. तर अशा आईबापांना धीर देण्यासाठी तुम्ही काय सांगचाल?
अशा आईबापाला धीर देण्यासाठी सरकारनं म्हणेल तेवढं त्याला सहाय्य करून आमच्यासारखं असं आडोत्यात पडू देऊ नये त्यांनी.
येऊन
बर,
आम्हाला जसं उघड्यात टाकले त्यांनी तसे त्या बाळाच्या आईबापाला टाकू नये.
नाही,
कोण आहे?
लय भयंकर संकट मोठं आहे,
सरकारनंच आमचा आई बाप म्हणून पाठबळ व्हावा ना, आम्हाला तरी धीर द्यावा.
लय मोठं दुःख आहे.
धीर द्यावं. नाही नाही, दुःख आहेच, सोपं नाही खरंच, कारण तुम्ही बघताय त्यांच्या
हां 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 हां
म्हणजे त्यानं भरती जाणारा आणि पोरगा ते
डोळ्यातलं अश्रू सुरुवातीपासून अजून त्यांच्या डोळ्यातलं अश्रू कमी झाला नाही.
हां.
कारण की मी सांगतो, अहो डॉक्टराची, वकिलाची, इंजिनियरची बायको होणं सोपं आहे, शहीदांची पत्नी होणं सोपं नाही आणि शहीदांचा आईबाप सुद्धा होणं शक्य नाही. पण काका, तुम्हाला तुमच्या मुलाविषयी निश्चित अभिमान तर आहेच, तुमची कूस कूस भाग्य आहे तुमची, कारण की तुमच्या पोटी भारतीय जवान जन्मला आहे, हे वाटतं तेवढं सोपं नाही.
एक
त्यामुळे तुमच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, पूर्ण देश तुमच्या दुःखात सहभागी आहे. त्यामुळे निश्चित तुमच्या दुःखात आम्ही आमचं सगळं तन मन धन देतोय. तुम्ही खचून जाऊ नका. रुद्राक्षासाठी या चिमुकल्याकडे बघून तुम्ही उमेद जीवन ठेवा, तुम्ही या ह्या पोराकडे बघून तुम्ही, कारण की तुम्हाला खचून जायचं नाहीये. ह्याच्याकडे बघून ह्याचं आयुष्य तुम्हाला घडवायचं आहे काका.
आमचं जाऊ द्यावं, पण तिच्या वीर पत्नीसाठी तर सरकारनं पाठबळ व्हावं.
हो, हम्म
ते आई बाप म्हणून त्याला सहकार्य करावं ना, तिचं जीवन बळकट करावं ते सरकारनं, राज्य सरकारनं सुद्धा.
बळकट करावं.
कुठं तर नोकरी देऊन तिचं मुलाचं जे संगोपन करेल, तिचं शिक्षण करेल, तिचं काय तारुण्य जाईल त्याच्यात तिचं मन विरघळन, पण सरकारी नोकरी द्यावं, तिच्यात तिच्या आयुष्यात तिचं जाईल कसं तर त्याच्यात.
हा हा बरोबर आहे.
हां.
आज यांच्या या भावना आपण जाणून घेतल्या. Shahid Rameshwar Kakde यांच्या घरी आहोत आपण, या त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. शेवटी एक विनंती आहे इथल्या व्यवस्थेला, कुठेतरी तुम्ही थोडं तरी मनावरती घ्या. व्यवस्था असेल, इथला युवक असेल, इथला समाज असेल, कोणी असो मग, पण हे वास्तव समजून घेणं काळाची गरज आहे.